ते आता आमच्या माता भगिनी महिलांनी ठरवलं पाहिजे. जोडे तर आम्ही ज्यांनी कोलकात्यापासून, दिल्लीपासून आणि बदलापूरपर्यंत ज्या मुलींवर आणि महिलांवर अत्याचार केले, त्यांच्यावर अमानुष कृत्य केलं आणि त्यांचा खून देखील करण्यात आला, त्याचा एक आक्रोश म्हणून आजचं हे एल्गार आंदोलन जन आक्रोश आंदोलन आहे. माता भगिनी, कार्यकर्तागण आणि सर्वच पुणेकर इथं या आंदोलनाला आज उपस्थित आहेत. त्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही एक इशारा दिलेला आहे, त्या नराधमांना इशारा दिलेला आहे की यापुढे आमची आई बहीण रस्त्यावरून चालली तर तिला वाकड्या नजरेने बघू नका, तिला छेडण्याचा प्रयत्न करू नका, तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न करू नका, नाही तर आज जोडे मारलेत, यापुढे या माता भगिनींना शस्त्र हातात घ्यावे लागतील. आणि माझी विनंती आहे शासनाला, मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना, प्रधानमंत्र्यांना, जर तुम्ही आमच्या आई बहिणीला संरक्षण देऊ शकत नसाल, तुमचे पोलीस जर त्यांना संरक्षण देऊ शकत नसतील तर कृपा करून त्यांना शस्त्राचा परवाना द्या, त्यांना शस्त्र द्या, त्यांचे रक्षण ते स्वतः करतील आणि त्यांच्याबरोबर लढण्यासाठी हा भाऊ, हा एक कार्यकर्ता, हा एक देशभक्त उभा आहे. आजचं आंदोलन हे निर्णायक आहे. देशामध्ये महिलांवर वाढलेला अत्याचार, अमानुष बलात्कार आणि आरोपींना शिक्षा होण्यासाठी दिरंगाई ह्याचा आक्रोश जनतेच्या मनामध्ये आहे, महिलांच्या मनामध्ये आहे. आज महिला पालक हे घाबरलेत की माझ्या मुलीला मी कामाला पाठवू कसं, माझ्या मुलीला एकटं कसं सोडू. त्यावरून भयानक परिस्थिती की मुलींना शाळेत पाठवण्याची देखील आज भीती झालेली आहे. लहान लहान मुलींना देखील त्यांच्यावर अत्याचार होत आहे. आणि जर अशी जर गोष्ट होत असेल तर या देशामध्ये अराजकता माजेल, या देशामध्ये कायदा कानून व्यवस्था न्याय टिकेल की नाही ह्याची भीती आहे. म्हणून अशा आरोपींना त्वरित फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये असेल किंवा जे काही असेल त्याबरोबर चांगला वकील द्या, ते निर्दोष सुटता कामा नये, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि जर त्यांना फाशीची शिक्षा दिली नाही तर यापुढे या देशातील, या महाराष्ट्रातील माझ्या मायबहिणी आणि आम्ही भाऊ म्हणून, कार्यकर्ता म्हणून त्यांच्यावर उभं राहू आणि अशा नराधमांना आम्ही शिक्षा देऊ. पॅन्थरची आज भूमिका आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आमच्या डोक्यावर आहे.
या देशाचा संविधान कायदा आम्ही मानतो, या देशाचा झेंडा, या देशाचं राष्ट्रगीत हे नेहमीच आमच्या हृदयामध्ये आहे. परंतु त्याचबरोबर हा निळा झेंडा देखील आहे. हा बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा आपल्याला सांगतो की तुमचा हक्क जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तो आंदोलनामार्गातनं मार्गातनं तुम्ही घेऊ शकता, त्यासाठी तुम्ही आक्रोश करू शकता. ही भूमिका तुमची आमची असली पाहिजे. आज मी अपील करतो सर्व राजकीय पक्षांना, सर्व सामाजिक संघटनांना, ते कुठल्या जाती धर्माचे आहेत मला माहीत नाही, त्या देशाचे आहेत, त्या माता भगिनींना जे स्वतःला महिलांचे पुढारी समजतात, त्या महिला आयोगाला जे स्वतःला महिलांचं अत्यंत प्रतिनिधी समजतात, त्यांना देखील माझं आव्हान आहे की ताई आता बस झालं, आपल्याला रस्त्यावर उतरलं पाहिजे, आपली लढाई आता आपल्याला लढली पाहिजे. हा भाऊ, हा पॅन्थर, हा भीमसैनिक तुझ्याबरोबर आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
प्रथम सर्वांना जय भीम, जय हिंद. आज दलित पॅन्थर ऑफ इंडिया संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बापूसाहेब भोसले यांच्या नेतृत्वाखाली जन आक्रोश जोडे मारो आंदोलन केलं करण्यात आलं. कारण की भारत देशात जे चाललेला अत्याचार आहे महिलांवरती, आसिफा झाला, आसिफा आसिफावरचा अत्याचार, त्यानंतर क निर्भया, असे भरपूर अत्याचार.
निर्भया,
प बापूसाहेब भोसले यांनी म्हटले की अरे आपल्या इथनं कन्फर्म यांच्यावरती काहीतरी हे केलं पाहिजे की जोडे मारो आंदोलन. सगळ्या महिला प्र पॅन्थर्स हे स्वतःहून पुढे आले. बापूसाहेबांनी त्यांच्या नेतृत्व केलं व त्यांना जोडे मारो आंदोलनाच्या निषेधार्थ आम्ही जोडे मारो आंदोलन करून ही झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी आणि भारताच्या संविधानाच्या संविधानाचे संविधानाच्या नेतृत्वाने त्यांच्यावरती शिक्षा झाली पाहिजे. जर भारत सरकार यावरती जर एक कठोर कारवाई नाही करत तर दलित पॅन्थर ऑफ इंडियातर्फे महिलांना महिलांना आम्ही जागृत करू, त्यांना तयार करू. महिला पॅन्थर्स आता तयार झालेले आहेत. हे आमच्यातर्फे आता आम्ही धडाडीचं भूमिका घेऊन त्याच्यावरती आम्ही कठोर कारवाई करण्यासाठी सरकारच्या विरोधात का क्रांतिकारी भूमिका निभावणार आहे. माननीय बापूसाहेब भोसले यांचा आदेश आम्हाला मिळालेला आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जा सरकारला जागे होण्यासाठी आवाहन करत आहोत. जय हिंद, जय भीम.
आम्रपाली साळवे. इथे महिलांच्या विरोधात आंदोलन सुरू आहे, त्या दलित ऑफ पॅन्थर इंडियाच्या वतीने त्याच्या संदर्भात आले आहे आणि नराधमला फाशी झालीच पाहिजे,
महिलांना न्याय मिळाला.
महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. एक जय भीम, जय पॅन्थर.
जय भीम, जय पॅन्थर.
जय भीम, जय संविधान. मी छाया कांबळे, लष्कर भीमा पुणे शहर महिला अध्यक्ष. आणि आज आमचे हे भाऊ भाऊंनी मला आज बोलवलं की ताई तुम्ही या, इथं तुमची गरज आहे. आणि वाघासारखा भाऊ आहे, इथं महिलांबद्दल आवाज उचलला, महिलांबद्दल मोठ्या ह्याच्यामध्ये घोषणा केल्या. आजकाल सगळीकडं आंदोलन चालू आहेत, पण ह्याच्यावर कोणी आंदोलन घेतलं नाही. चौकड उपोषण चालू आहेत, पण महिलांबद्दल कोण उपोषण केलं नाही. आज माझ्या भावांनी पाऊल उचलला आणि मी दोन गोष्टी इथंच संपवते. आणि मला असं वाटतं की जिथं जिथं महिलांवर अन्याय होतो, अत्याचार होतो, तिथं तिथं शस्त्र आमच्या हातात द्या. सरकारनं काही करत नाही आहेत, फाशी देत नाही आहेत, चार दिवस अटक करतात, परत सोडून देतात. मग हे गुन्हेगारी वाढतच चालली. मला असं वाटतं की महिलांच्या हातामध्ये शस्त्र द्या, जिथं गुन्हा होईल तिथं महिला त्याला ठार मारला पाहिजे. हा, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.